नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीने नुकताच त्यांच्या सोशल मीडिया पेजवर एक पोस्ट शेअर केली आहे, ज्यामध्ये एका अभिनेत्रीचा फोटो आहे. मात्र हा फोटो पूर्णपणे ब्लर करण्यात आला आहे. हा फोटो शेअर करत स्टार प्रवाहाने कॅप्शनमध्ये लिहिलं आहे की अबोली मालिकेच्या परिवारात सामील होत आहे एक नवीन सदस्य, ओळखा पाहू कोण आहे ही अभिनेत्री, अशी पोस्ट स्टार प्रवाहाने शेअर केली आहे. यावरूनच लक्षात येत आहे की स्टार प्रवाहच्या अबोली मालिकेत लवकरच आता एका नव्या अभिनेत्रीची एंट्री होणार आहे. या पोस्टवर अनेकांनी कमेंट करत ही अभिनेत्री दुसरी तिसरी कोणी नसून प्रसिद्ध अभिनेत्री samrudhi kelkar असल्याचं म्हटलं आहे. तर काहींनी ही अभिनेत्री झी मराठी वाहिनीवरील पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेतील वसुंधरा म्हणजेच अक्षया हिंदळकर असल्याचं म्हटलंय. त्यामुळेच आता अबोली मालिकेत एका नव्या अभिनेत्रीची एंट्री होत आहे आणि ही अभिनेत्री samrudhi kelkar असल्याची शक्यता चाहत्यांकडून वर्तवली जात आहे. तर तुम्ही अबोली ही मालिका पाहता का आणि तुम्हाला या मालिकेत समृद्धी केळकरला पाहायला आवडेल का? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.